आणि मला सांगताना आनंद वाटतो, प्रत्येकाला त्या ठिकाणी कुठलंही रेशन कार्ड त्याच्याकडे असू द्या, तरी देखील आपल्या सगळ्या नागरिकांकरता 5 लाखापर्यंत आपण मोफत देतो. कल्पना आहे, राज्य सरकारमध्ये मी मागच्या काळात महात्मा फुले जनारोग्य योजना आणली आणि या योजनेच्या माध्यमातून 5 लाखापर्यंतचा इलाज हा मोफत देण्याचा निर्णय आपण केला. 5 लाखापर्यंतचा इलाज आता कुठलं रेशन कार्ड आहे काय आहे काही बघत नाही, आपण तो मोफत देतो. पण मला अनेक लोकांनी सांगितलं, साहेब तुमच्या ह्याच्यात 1300 आजार आहेत पण अनेक महत्त्वाच्या आजारांचा समावेशच नाही. मी त्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास केला आणि 2 महिन्यापूर्वी आम्ही निर्णय घेतला आणि आता 1300 नाही 2400 आजारांकरता 5 लाखापर्यंतचा मोफत इलाज देण्याचा निर्णय आपण केलेला आहे. आणि एवढंच नाही तर 9 असे आजार आम्हाला लक्षात आले की जे लोकांना वारंवार होतात पण त्यांचा इलाज 5 लाखापेक्षा जास्त पैसे लागतात. त्या 9 आजारांकरता 35 लाख रुपयापर्यंत मोफत इलाज हा आपण राज्य सरकारच्या माध्यमातून देतो.